जय हरी. आत्ता मी राक्षस भुवन येथे होत असलेल्या नारायणगडाच्या त्र्याहत्तरव्या नारळी सप्ताहामध्ये आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकताय महाप्रसादाचं जे नियोजन आहे, ज्या ठिकाणी भाज्या वगैरे बनवलेल्या आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं बघू शकताय लाखो भाविकांचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि चुलंगणावरची ही अतिशय सुंदर अशी भाजी आपण बघू शकताय. मी तुम्हाला दाखवतो इथं, हे बघा अतिशय सुंदर असा महाप्रसाद आहे, अतिशय छान असं नियोजन आहे, आपण बघू शकताय. इकडं बघू शकताय भरपूर चुलांगण आहेत, तिकडं महिला मंडळ आहेत, भाजीची तयारी चालू आहे, कुणी कांदे कापतंय, कुणी लसूण कुटतंय, कुणी मसाला काढतंय आणि ह्या गावातल्या सगळ्या माता माऊल्या या महाप्रसादाच्या तयारीसाठी किती मेहनत घेत आहेत आपल्याला पाहायला मिळतंय. इथं बघू शकताय भाज्या भरतायत आणि ह्या सगळ्या भाज्या हे बघा, कशाची भाजी हो आज? वांगे, सोयाबीन, शेव सगळे. हे बघा असं असं सारखं थोडं
मुगाची डाळ,
हे बघा मुगाची डाळ, वांगे आणि शेव, सोयाबीन अशा भाज्या आहेत. तर बघू शकता इकडं हे बघा सोयाबीनची भाजी, हे बघा अतिशय तरीबाज तेज अशी सोयाबीनची भाजी आहे. बघू शकताय हा हे डाळ तडका. मामा कुठले तुम्ही?
बरमना देळम.
ब्रह्मनाथ येळंब.
हा
तुम्ही बनवलाय काय? तुम्ही मदत करताय?
हा, आम्ही आम्हीच बनवतो.
तुम्ही बनवताय?
हा, आम्ही पन्नास लोक आहेत.
पन्नास लोक आहेत बनवायला.
हा
वा वा वा. हे डाळ तडका आहे.
हा.
तर बघू शकताय डाळ तडक्याची अतिशय छान भाजी. बाबा किती लोक जेवत असेल दिवसात?
आता त्याचं काय करते बा, आम्हाला काय सांगते
तरी तुम्ही स्वयंपाक होऊन अंदाज लावा, स्वयंपाक होऊन अंदाज येत असेल ना?
ना सांग तिथं काय आम्ही आज चालूच आहे सारखं पण आहे सकाळपासून.
लाखो लोक जेवत आहेत,
लाखोने एक किती कमी येत होतं लाखोनच काय.
लाखापेक्षा जास्त.
हा.
वा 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 वा. तर बघू शकताय लाखो लोकांचा स्वयंपाक या ठिकाणी होत आहे आणि बघू शकता इकडं हे सगळे महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. नमस्कार, आज आम्ही नारायणगडाचा त्र्याहत्तरवा नारळी सप्ताह अखंड हरिनाम सप्ताह ज्या ठिकाणी होत आहे अशा राक्षस भुवन तांबा या ठिकाणी आलेलो आहोत. आणि बाजरी हे बघा घराघरातून आलेली भाकरी आणि भाजी या ठिकाणी आम्हाला आज खाण्याचा योग आलेला आहे. सगळा व्हिडिओ मी लाईव्ह करणार आहे. हे बघा कशाची भाजी हो? सोयाबीनची भाजी आणि बाजरीची भाकरी. अतिशय सुंदर असं नियोजन आहे.
लाखो भाविकांसाठी या ठिकाणी प्रसादाची सोय केलेली आहे. आणि हे बघा, प्रत्येक जण या महाप्रसादाचा आस्वाद घेत आहे.
व्यवहार नाही झालेला तो.
हे बघा, बाजरीची भाकरी चुरलेली आहे आणि सोयाबीनची गरमागरम भाजी आणि सोबत कांदा आहे. अतिशय सुंदर अशी पंगत या ठिकाणी आहे.
याला आमटी आली डाळीची.
डाळीची आमटी तुम्हाला कोणती भाजी?
डाळीची आमटी, डाळीची आमटी
हा, कशी टेस्ट?
नंबर एक.
सोबत कांदा पण आहे.
लखन शेट कसं काय म्हणले घेतलेली आपण ती.
मंडळी, सप्ताहामध्ये जेवण करण्याची एक वेगळीच मजा आहे.